माननीय अध्यक्ष महोदयांना औचित्याचा मुद्दा सोडून एक विनंती आहे की या ठिकाणी आमच्यासारखे नवीन सदस्य या सभागृहामध्ये आलेलो आहोत. आपल्या माध्यमातून, मार्गदर्शकांच्या माध्यमातून 1 किंवा 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर, सभागृहाची प्रथा, परंपरा, शिस्त, नियमांची माहिती होण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर मिळवून द्यावं अशी विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो.
ठीक आहे. आता जवळजवळ 78 सदस्य पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. विधानसभेतील संसदीय आयुधांचे महत्त्व, त्याचे योग्य वापर व त्याबाबतची कार्यपद्धती अवगत करण्याकरिता तसेच सभागृहात नव्याने स्थापित करण्यात आलेल्या संगणकीय यंत्रणेच्या वापराबाबतचे प्रशिक्षण देण्याकरिता म्हणजे जानेवारी 2025च्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात मुंबई येथे 2 दिवसाचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याचे मी ठरवलेले आहे.